हाय, हॅलो, नमस्कार. आज मी भाजते आहे मक्याचं कणीस. अगदी चटपटीत लागतं आणि तुम्ही या पद्धतीने केलं तर खूपच तुम्हाला आवडेल. तर मी इथे आता भाजून घेते. हे मक्याचं कणीस आहे ते. तर छान असं मंद गॅसवरती मी भाजून घेतलेलं आहे. इथे मी घेतलेलं आहे मीठ, लाल तिखट आणि चाट मसाला आहे. तर हे सर्व जे सुके मसाले आहेत ते आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चटपटीत लागतं, मस्त आंबट तिखट. तर त्यानंतर आपण घेतलेला अर्धा लिंबू घेतला आहे. लिंबू जरा अर्धा लिंबू घ्यायचा आणि तो पूर्ण पिळायचा, लावायचा त्याला. हे बघा, अशा पद्धतीने ते मसाले त्याच्यावरती आपण टाकलेले आहेत लिंबूवर. आणि ते आपण त्यानंतर आपण हे जे भाजलेलं कणीस आहे त्याला लावून टाकायचं आहे सर्व. बघा, सर्व लावून झालेलं आहे. मस्त चटपटीत आपलं मक्याचं कणीस रेडी आहे खाण्यासाठी.